तर ही एक कथा म्हणजे आम्हाला एकानं सांगितली आणि ती घडलेली असं त्यानं सांगितलं आम्हाला, सत्यकथा. तर ती मी आपणास सांगतो. तर एका ठिकाणी एक स्त्री म्हणजे राहत होती. तिला म्हणजे देवीचं फार म्हणजे म्हणजे देवीची भक्ती फार तिला आवडती आवडायची. ती सारखा अंबामाय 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 असंच म्हणायची. सकाळपासून रात्री झोपेपर्यंत सारखा अंबामाय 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 असं म्हणायची. अंबामाईच्या दर्शनाला मंदिरात जायची, तिथं बसून अंबामाय अंबामाय असं म्हणायचं. काही विचारलं तरी बोलायचं नाही. जेवायचं का, चहा प्यायचा का, फराळ करायचा का, गावाला जायचं का, झोपायचं का, काही विचारा, ते आपलं सारखं अंबामाय अंबामाय, मानेनं हलवून नाही हो असं म्हणे, पण फक्त अंबामाय अंबामाय असं बोलायचे. तर अनेक वर्ष तिचा हा <clears throat> म्हणजे चाललं होतं अंबामाय अंबामाय, देवीची तिचं प्रेम देवीबद्दलचं. तर सगळ्या लोकांना वाटलं की हिच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे आणि वेडी झाली ही. तर त्यांनी तिच्याकडं लक्ष देणं सोडून दिलं. तर एकदा काय झालं की नेहमीप्रमाणे ती मंदिरात बसली. बरेच वर्ष तिचा हा जप चालला, बरेच वर्ष. तर एके दिवशी ती नेहमीप्रमाणे मंदिरात बसली आणि सारखा अंबामाय अंबामाय असं म्हणायला लागली, अंबामायच्या म्हणजे मूर्तीकडे बघून. तर झालं काय की असं सारखं म्हणता म्हणता अंबामायाचा उच्चार करता करता तिला एकदम मूर्छा आली आणि ती बेशुद्ध पडली आणि त्यामध्येच ती गेली, तिचा प्राण गेला. आणि तशीच ती आता प्राण गेल्यानंतर निश्चय पडून राहिली. तर तिथला जो पुजारी मंदिराचा, त्यानं हे प्रत्यक्ष पाहिलं. पुढं काय झालं ते त्यानं प्रत्यक्ष पाहिलं, ते आपल्याला सांगितलं त्यानं. त्या पुजाऱ्यानं नंतर सर्वांना सांगितलं की ती विडी विडी बाई, तिला सगळेजण विडी म्हणत होते, ती देवीचा जप करता करता खाली पडली आणि गेली म्हणे. तर ती गेल्यानंतर लगेच अगदी अल्पावधीत तिच्या हृदयातून तिचीच एक छोटीशी प्रतिक्रिया बा तिचीच एक छोटीशी प्रतिकृती बाहेर आली म्हणे. तिच्या त्या स्त्रीच्या हृदकमलातून, तिच्या हृदयातून त्या स्त्रीचीच एक छोटी प्रतिकृती बाहेर आली म्हणे. तो पुजारी सांगू लागला, मी प्रत्यक्ष पाहिलं म्हणे डोळ्यानं, मला काहीच कळेना. ती छोटीशी प्रतिकृती तिच्या हृदयातून बाहेर आली आणि एवढीशी प्रतिकृती, एवढीशी तिची ती छबी चालत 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 देवीच्या गाभाऱ्यात गेली आणि देवीच्या चरणामध्ये विलीन झाली.
मी प्रत्यक्ष पाहिलं माझ्या डोळ्यांना, असं तो पुजारी म्हणला. मला धन्य धन्य वाटलं म्हणला. त्या पुजाऱ्याच्या डोळ्यात अश्रू आले हे सांगताना की मला देवी ते पाहिलं नाही म्हणे, देवी तर पाहायला नाही मिळाली, पण देवीनं ज्या स्त्रीला मोक्ष मिळवून दिला. आता मोक्षच म्हणावं लागेल ना, मुक्ती, चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून मुक्त केले तिला. सारखा अंबामाय अंबामाय म्हणणाऱ्या त्या वेड्या स्त्रीला, लोकांच्या दृष्टीनं जी वेडी पण जी सगळ्यात शहाणी ठरली, हे लोकांना नंतर कळालं की तिला देवीनं मुक्ती दिली आणि चौऱ्याऐंशीच्या फेऱ्यातून तिला मुक्त केलं. तर तो पुजारी सांगतो, मी प्रत्यक्ष पाहिलं म्हणे, मी धन्य झालो म्हणे. देवी तर मला पाहायला मिळाली नाही, पण ही सुद्धा देवीची म्हणजे लीला मला पाहायला म्हणे डोळ्यानं, आणि त्याचा आणखी विश्वास दृढ झाला देवीवरचा. तर ह्यातून सांगायचं हेच की कुठे ना कुठेतरी प्रचिती येते, देव देतो, देवी देते. त्या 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 वेड्या म्हणून नावा म्हणलेल्या त्या स्त्रीला मोक्ष मिळणार होता देवीच्या हातून आणि तिला मिळाला. यावरून सिद्ध होतं देव आहे, देव आहे.